मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. गेल्या कित्येक दिवसापासूनचं राजकारण बघता महाराष्ट्रातलं राजकारण फोडाफोडीचं आणि या ठिकाणी एकमेकांबद्दल द्वेष टीका टिप्पणी करत असताना कोणत्याही स्तराला जाऊ लागलेलं आहे. फोडाफोडीचं राजकारण या ठिकाणी बघता उद्धव ठाकरे यांची शिवसेना धनुष्यबाण, बाळासाहेब ठाकरेंची सेना मातोश्रीपासून धनुष्यबाण लांब जाण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं आणि Eknath shinde मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. त्यानंतर हा फोडाफोडीचा सिलसिला बऱ्याच वर्ष चालला आणि यातच आता उद्धव ठाकरेंची सेना संपली. उद्धव ठाकरेंकडे कोणीही राहणार नाही, फक्त बाप लेकच राहतील असा काही जो एक तगादा लावला होता, टीका टिप्पणी सुरू होती, ती मात्र आता फोल ठरताना दिसत आहे. नेमकं घडलंय काय जाणून घेऊया आणि मराठी माणसाच्या मनातील इच्छा कोणती पूर्ण झाली ते सुद्धा या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मुख्यमंत्री Eknath shinde ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस उद्धव ठाकरे यांचे सर्व सहकारी घेऊन गेले. भारतीय जनता पक्ष यांनाही एक धक्का बसला. देवेंद्र फडणवीसांऐवजी Eknath shinde मुख्यमंत्री झाले. मात्र सर्वात मोठा धक्का आता बसतोय दोन ठाकरे बंधू एकत्र येताना. राज ठाकरे यांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि या आगमनाच्या निमित्ताने थेट उद्धव ठाकरे पहिल्यांदा कित्येक वर्षानंतर राज ठाकरे यांच्या घरी जाणार आहेत. दोन बंधू एकत्र आल्याने अनेकांच्या पोटामध्ये पोटसूळ उठल्याची टीकासुद्धा मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी व्यक्त केलेली आहे. राज ठाकरे यांना कोणी ओळखू शकलेलं नाही. आज भाऊ अडचणीत आहे आणि दोघेही या ठिकाणी एकत्र यावी ही मराठी माणसाच्या मनातील कित्येक वर्षापासूनची इच्छा शेवटी पूर्ण झालेली आहे. राज ठाकरे हे काही दिवसापूर्वीच उद्धव ठाकरे यांचा वाढदिवसानिमित्त मातोश्री या ठिकाणी गेले होते आणि आज या ठिकाणी महत्त्वाची जी माहिती मिळते, थेट राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना आज स्वतः फोन करून निमंत्रण दिलेलं आहे. निमंत्रण पत्रिकाही त्यांच्या घरी पोहोचेलच, मात्र दोन भावामध्ये आज फोनवर चर्चा झाली आणि गणरायाचं आगमन शिवतीर्थ या ठिकाणी होणार आहे राज ठाकरे यांच्या घरी. त्यामुळे Eknath shinde यांच्यासाठी हा एक महत्त्वाचा मोठा धक्कादायक संदेश आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे सोबत आल्यानंतर भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी जी जड जाणार नाही, मात्र Eknath shinde यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. एकनाथ शिंदेकडे मराठी मतदान हा केवळ कमी प्रमाणात आहे आणि मराठी मतदान हा राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्याकडे पुन्हा आकर्षित होईल आणि भारतीय जनता पक्षाकडे परप्रांतीयांची मते आहेत. त्यामुळे येणारा काळ दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याने अडचणीचा आहे आणि हा आजच्या दिवसातील महत्त्वाची घडामोड मानली जाते.